दिल्लीत गुरुवारपासून प्रदूषणाविरोधात कठोर नियम लागू झाले आणि तरीही शुक्रवारी सलग सहाव्या दिवशी हवा अत्यंत खराब श्रेणीत आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मते शुक्रवारी दिल्लीतील हवेची गुणवत्ता निर्देशांक तीनशे सत्याऐंशी नोंदवला गेला. शहरातील हवेची गुणवत्ता गुरुवारच्या तुलनेत आणखी खालावली आहे. प्रदूषणामुळे शहराचा बहुतेक भाग विषारी धुक्याच्या विळख्यात आहे. दरम्यान दिल्ली विमानतळावर दाट धुक्याचा फटका बसला. धुक्यामुळे दिल्ली विमानतळावरून एकशे एकोणतीस विमानं रद्द झाली आहेत. दृश्यमानता अत्यंत कमी झाल्यामुळे ही विमानं रद्द करण्यात आली. अनेक विमानांच्या उड्डाणांना तीन ते चार तासांचा विलंब होतोय. पालम आणि सफदरजंग परिसरात दृश्यमानता म्हणजे बघण्याची क्षमता, जर का तुम्ही तिकडे उभे असाल तर दोनशे ते तीनशे पन्नास मीटरपर्यंत आता फक्त बघता येऊ शकतं. त्यामुळे वैमानिकांना उतरण्यास आणि उड्डाण करण्यास अडचणी येत होत्या. पुन्हा एकदा जाऊया दिल्लीला. शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, दिल्लीमधला प्रदूषणाचा मुद्दा जुना नवा नाहीये, अनेक वर्षांपासून बघायला मिळतोय आणि त्या जोडीला यावेळचं मात्र प्रदूषण ऐतिहासिक म्हणावं इतक्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. काय चाललंय दिल्ली महापालिकेच्या पातळीवर आणि खास करून ज्या कारणासाठी आपच्या सरकारला शिव्या घालत होते दिल्लीचं दिल्लीचे पदाधिकारी जे आता स्वतः मुख्यमंत्री आहेत, ज्या भाजपच्या मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे काय उपाययोजना केल्या जातात?
सध्या दिल्लीमध्ये उपाययोजना केल्या जात आहे. ग्रॅप फोर लागू करण्यात आला आहे. मुलांना जे पाच वर्षापेक्षा पाचवी पर्यंतचे जे मुलं आहेत त्यांना वर्क फ्रॉम शिक्षण सुरू आहे, घरीच शिक्षण दिलं जात आहे.
हम्म
अनेक जे सरकारी कॉलेज सरकारी अधिकारी आहेत किंवा सरकारी ऑफिसेस आहेत त्यांना पन्नास टक्के घरून काम करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. मध्यंतरी संसदेचं अधिवेशन पार पडलं, त्या ठिकाणी देखील या संदर्भात मुद्दा मांडण्यात आला. आज येणाऱ्या सहासष्ट फ्लाईट ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या. उडणाऱ्या ज्या फ्लाईट होत्या त्यापैकी अनेक लोकांना सुरक्षितचा मुद्दा म्हणून त्यांना थांबवण्यात आलेला आहे. तर एकंदरीत जर पाहिलं गेलं तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करताना राजधानी दिल्लीमध्ये जे प्रदूषण दिवाळीच्या फटाक्यानंतर खरं तर सर्वोच्च न्यायालयानेच या संदर्भात परवानगी दिली होती, त्यानंतर जो दिल्लीचा एक्यूआय पाचशेच्या वरती गेला तेव्हापासून आतापर्यंत दिल्लीचं जे वातावरण आहे, जे शुद्ध हवा दिल्लीकरांना मिळणं अपेक्षित होतं ते मिळाली नाही. यासाठी सरकार अनेक प्रयत्न करताना पाहायला मिळतंय. सरकार सांगतंय की यासाठी दहा ते अकरा महिने लागू शकतं, यासाठी थेट आपण तात्काळ काही करू शकत नाही असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र दिल्लीचं वातावरण खराब होण्यासाठी फक्त दिल्लीच नाही तर दिल्लीच्या आजूबाजूची जी राज्य आहेत, हरियाणा असो, पंजाब असो, या राज्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. उत्तर प्रदेश असो, या राज्यांना एकत्र येणं गरजेचं आहे, कारण शेतकरी या ठिकाणी पराली जाळतात, त्यासाठी त्यांच्यावरती त्यांना या संदर्भात वेगळा पर्याय देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दिल्लीतील ज्या वेगवेगळे उद्योग आहेत त्यांना देखील शिफ्ट करणं गरजेचं आहे, तिथल्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या सगळे मुद्दे आहेत. त्याचबरोबर दिल्लीमध्ये जी वाहनांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, कारण एका घरी दोन दोन तीन तीन कार आपल्याला पाहायला मिळतात, तर त्याऐवजी लोकांना पब्लिक ट्रान्सपोर्ट तितक्या चांगल्या पद्धतीने देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दिल्लीमध्ये परिस्थिती एवढी वाईट आहे की सरकारी शाळा असो, सरकारी ऑफिसेस असो, त्या ठिकाणी एअर प्युरिफायर लावणं गरजेचं आहे, कारण पाचशेच्या वरती एक्यूआय या ठिकाणी दाखवला जातो. काही मशीनमध्ये पाचशे पर्यंतच एक्यूआय दाखवला जातो, त्यामुळे त्याच्या वरचा जो एक्यूआय आहे तो दिसत नाहीये. त्यामुळे दिल्लीची परिस्थिती अत्यंत वाईट आहे प्रसन्न सर, आणि अनेकांना घशाचे आजार आहे, लहान मुलांना देखील त्रास होताना पाहायला मिळतंय, वयोवृद्ध लोकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय.
नक्कीच खरंय.
तर एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर दिल्लीमध्ये ही आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही घातक होताना पाहायला मिळते. दिल्लीची लोक हे दूषित हवा घेत आहेत.
अर्थात शिवाजी, गंभीर परिस्थिती आहे. नॅशनल कॅपिटल रिजन ज्याला म्हटलं जातं, देश जगभरातून पाहुणे जिथे येतात, आता नुकतेच पुतीन येऊन गेले, मेस्सी येऊन गेला आणि त्या आमच्या दिल्लीमध्ये परिस्थिती अतिशय वाईट आहे. दिल्लीमध्ये तुम्ही पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं रस्त्यात उभं राहून श्वास घेणं हे जवळपास पन्नास सिगरेट पिण्या इतकं म्हटलं तरी वावगं ठरू नये अशी स्थिती आहे. धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.